Janahit tv news, बातमी प्रत्येकाच्या हिताची. jath तालुक्यात jyotiba shevale यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना बॅग वाटप व भव्य रक्तदान शिबिर. jath तालुक्यातील umadi येथे माननीय jyotiba shevale यांच्या वाढदिवसानिमित्त jyotiba shevale सोशल फाउंडेशन व राजे ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमानाने umadi येथे कॉलेज विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त बॅग वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात उमदीचे ग्रामदैवत गदगी पुजारी यांच्या हस्ते करण्यात आली. कार्यक्रमास अनेक मान्यवर, विद्यार्थी व तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. याच कार्यक्रमाच्या निमित्ताने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिरात तरुणांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत रक्तदान केले. युवकांमध्ये सामाजिक बांधिलकीची जाणीव यामध्ये दिसून आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी jyotiba shevale सोशल फाउंडेशनचे कार्यकर्ते तसेच राजे ग्रुपचे सदस्य यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून गावातील ज्येष्ठ नागरिक, समाजसेवक व तसेच स्थानिक कार्यकर्ते उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी दिलेल्या बॅगचे स्वागत करत माननीय jyotiba shevale यांचे आभार मानले व त्यांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. Janahit tv news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.